रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आपलं सुख असो किंवा दुसऱ्याचं दुःख असो, ते आपल्याशी जोडलेलं असतं. एक असं जीवनाचं रहस्य जे संत तुकाराम महाराजांनी शेकडो वर्षांपूर्वी उलगडलं. चला ते जाणून घेऊया. तर मंडळींनो, आज आपण या अभंगाचा निरूपण, या अभंगाचा भावार्थ बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ, भक्तिपूर्ण व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी आम्ही आणत राहू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा अभेद भ्रम अमंगळ. संत तुकाराम महाराज या ओळीमध्ये सांगतात की संपूर्ण जगच परमेश्वराचा विस्तार आहे, ते विष्णुमय आहे. या निर्मितीत असलेल्या असंख्य जीवांमध्ये असलेल्या मूलतत्वाचा स्रोत एकच आहे आणि तो म्हणजे परमेश्वर. मग या एकाच परमेश्वराच्या निर्मितीत असलेल्या जीवांमध्ये असलेल्या असमानता, मतभेद, उच्च नीच असलेल्या भावना या सर्व भ्रम आहेत आणि या भ्रमामुळेच कलह, असंतोष आणि असंतुलन निर्माण होतं. खरा धर्म म्हणतो की सारा जीव एकच असलेला परमेश्वराचा अंश आहे. हे जे सर्व जग जे आहे हे परमेश्वराचा एक अंश आहे. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. संत तुकाराम महाराज म्हणतात, हे साधकांनो, जे परमेश्वराचा मार्ग स्वीकारू इच्छिता, भक्ती मार्गावर जायचं आहे, त्यांनी एकच काम केले पाहिजे, परमेश्वराचं नामजप, नामस्मरण, साधना. जीवनाचा मार्ग त्याच्या आदेशानुसार असावा. असं करणं म्हणजे स्वतःचे कल्याण साधणं. खरा मार्ग असतो साधनेचा. जीवन शुद्ध ठेवणे, असत्याचा त्याग करणे, परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे वागणे.
कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. या ओळीत एक मोठं तत्व उलगडलंय. कोणाचाही मत्सर करणं, असूया बाळगणं ही परमेश्वराचा असलेल्या एकात्म भावाचा अपमानच आहे. लोकांवरील असूया, शत्रुभाव, असंतोष या भावना असल्या की परमेश्वराचा आदर आपोआप हरवतो. त्यामुळे इतरांवरील असूया सोडणं गरजेचं असतं. असं करणे म्हणजे परमेश्वराचा आदर करणं असतं. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. या ओळीमध्ये एक सुंदर उदाहरण दिलं आहे. शरीराचा एखादा भाग सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, त्याचा प्रभाव संपूर्ण शरीरावर पडतो. त्याचप्रमाणे या जगातील एक जीव सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, इतर जीवांवर त्याचा प्रभाव असतो. या एकात्म भावाचा अर्थ असाच आहे. आपले सुख इतरांचे सुख असते, इतरांचे दुःख आपले दुःख असते. या एकात्म भावाने जीवन जगले तरच परमेश्वरी एकात्मता याचा खरा अर्थ उमगतो. तर मंडळींनो, या अभंगाचा जर भावार्थ बघितला, जग एक असलेल्या परमेश्वराचा विस्तार आहे. लोकांमधील असंतोष, असूया, शत्रुभाव या सर्व भावना एक भ्रम आहे, ज्या आपल्याला एकात्म भावापासून दूर ठेवतात. खरा साधक, खरा वैष्णव एकात्म भाव ओळखतो. परमेश्वर एकच परमेश्वर सर्वांमध्ये वास करतो असं मानतो. या एकात्म भावाचा स्वीकार करणारा साधक जीवन अधिक शांतीत, समाधानात घालवतो. जिथे असूया असते तिथे परमेश्वराचा वास नसतो. असूया त्याचा आदर घालवते, म्हणून असूया त्यागावी. या अभंगामध्ये जर आपल्याला शिकायला मिळतंय ते म्हणजे जग एकच असलेल्या परमेश्वराचा विस्तार असून एकात्म भावाने जीवन जगणं हीच परमेश्वराची सर्वोत्तम पूजा असते. तर मंडळींनो, या अभंगाचा भावार्थ निरूपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.